सात तारखेपासून जे पायी यात्रेचं तुम्ही जे आयोजन केलं आहे, तर त्याचा मार्ग कसा असणार आहे आणि खरंच वाटतंय का असं केल्यामुळे काही यश मिळेल?
काय वाटतंय काय नाही हा नंतरचा भाग आहे. आमचं काय तुमच्या बातमीला किती प्रतिसाद देतं हे वाटून जर बातमी केली तर ते बातमीच होणार नाही. आम्ही सात तारखेला पंजाबराव देशमुख जे कृषी मंत्री होते, पहिले कृषी मंत्री, त्यांच्या गावातून निघणार आहोत आणि देशातली पहिली आत्महत्या साहेबरावजी पाटील त्यांच्या गावापर्यंत जाणार आहोत. हा कमसे कम दीडशे पावणे दोनशे किलोमीटरचा हा प्रवास आहे. तो सात दिवसात आम्ही पुरा करू. तिथून आम्ही दुसरी पदयात्रा सहा ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट सिंदूर यात्रा आम्ही काढतोय, जी रामायण ते संविधान म्हणजे रामटेक ते दीक्षाभूमी अशी ती आमची यात्रा आहे. त्या दोन यात्रातून आम्ही लोकांना आवाहन करणार आहे का दोन तारीख आपल्यासाठी महत्त्वाची आहे. गांधीजीच्या चळवळीतून भारत स्वातंत्र्याची एक वाटचाल सुरू झाली होती, ती देशाच्या आमच्या शेतकरी मजुराची एक कष्टकरी समाजाची वाटचाल सुरू झाली पाहिजे म्हणून आम्ही तो प्रयत्न करतोय. आणि उपोषणानंतर आता पदयात्रा, खरं तर हा गांधीजीचाच मार्ग आहे, त्याच्यातून लोक चळवळ निर्माण व्हावी ही आम्हाला अपेक्षा आहे.
यासोबतच अधिवेशन म्हटलं की शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा ठरत असतो की शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतील अशी अपेक्षा असते, पण पहिल्याच दिवशी nana patole यांचं निलंबन करण्यात आलं कारण त्यांनी शेतकऱ्यांबद्दल मुद्दा उपस्थित केले.
नानाचं अभिनंदन करणार आम्ही, त्यांनी जे काही बोलले तर त्यांचा त्यांनी जी काही भूमिका घेतली त्याचा आम्ही ते निलंबन गिलंबन हा काही मोठा विषय नसतो, परंतु त्यांचा आभार आहे, धन्यवाद देतो.
यासोबतच पाच तारखेला ठाकरे बंधूंचा विजयी महोत्सव आहे, हिंदी भाषा सक्ती रद्द झाल्यानंतर याकडे कसं पाहता?
तर दोन भाऊ तुटलेले दोन भाऊ एकत्र येतोय ते आनंदच आहे, पण माझ्या शेतकरी शेतमजुरांना हे शिकलं पाहिजे, ते एकत्र होतं तर आम्ही एकत्र का येत.
तर आपण पाहिलं आणि शेतकऱ्यांसाठी नेहमीच झटणारे bacchu kadu यांनी सात तारखेपासून एक पदयात्राचं आयोजन करण्यात आले. त्यांनी खरं तर आधी अन्नत्याग उपोषण केलं आणि त्यानंतर शक्तिपीठाला रोखण्यासाठी त्यांची ही पदयात्रा असणार आहे. आता त्या यात्रेला कशा पद्धतीने यश मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.